तर कचरा रस्त्यावरती पडला आहे आणि हे कचऱ्याची गाडी इथं उभी राहिली, भरायचं सुद्धा काही काम करत नाही, काही नाही. गाणी लावून निवांत बसला होता का. आता बघा ही कचऱ्याची गाडी आहे का, हे कचरा संपूर्ण आता रस्त्यावरती पडलाय, सगळीकडे विस्कटला आहे. आणि हा राजपथ जुना पहिला साताऱ्यातला पहिला राजपथ, आणि या पहिल्या राजपथावरची ही सुंदर साताऱ्याची कशी तरा आहे ते बघा. त्याच पद्धतीने कचऱ्याचा ट्रॅक्टर आलेला आहे. त्या कचऱ्याच्या ट्रॅक्टरवाल्यातलं कुणी त्या कचऱ्याकडे साधं लक्षही देत नाही. याच रस्त्यानं जात असताना टाकून किंवा पाडून सगळेजण जात असतात, पण तो कचरा उचलण्याचा किंवा काय करण्याचा कोणी काय प्रयत्न करत नाही. ठेकेदारांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कामं होतात ते सगळेजणच बघावं. सातारा शहर नगरपालिकेची घंटागाडी सातारा ते समर्थ मंदिरवर रोडवरून जात असताना नेहमीच अशा प्रकारचा जे काही कचरा आहे ते मागं टाकून जात असतात. आता इच्छुक नगरसेवकांनी हे पडलेला कचरा उचलण्यासाठी एखादी घंटागाडी या ठिकाणी लावावी, त्या पद्धतीचं नागरिकांना या त्रासापासून कशा पद्धतीनं वाचवता येईल त्या पद्धतीचे संपूर्ण जर व्यवस्था करता जर आली तर सम संपूर्ण सातारकर या नगरसेवकांना किंवा या इच्छुक लोकप्रतिनिधींना धन्यवाद देतील. हा राजपथ आहे जुना जुना हायवे, त्याच पद्धतीनं पूर्वीचा राजपथ. इथून घंटागाड्या, कारण कचरा डेपोवरती आहे, त्यामुळे घंटागाड्या सातत्याने इकडनं जात असतात. रोजच्या रोज अशा पद्धतीचा कचरा इथून ते बोगदा या परिसरात सगळीकडे पडलेला असतो. आणि या याच्यानंतर सतराशे साठ घंटागाड्या त्याच्यावरून जातात, पण कोण कचरा उचलण्याची सुद्धा साधी तस्ती घेत नाही. म्हणजे ह्या अशा पद्धतीचं राजधानीला हाकेच्या अंतरावरती राजवाडा आहे. इथं संपूर्ण सातत सातत्यानं वर्दळ असते. आतल्या साईडला म्हणजे लहान मुलांची शाळा आहे. आता शाळा जरी सुरू जरी नसली तरी अशा पद्धतीचं हे जे काही चौकाचं वातावरण आहे याच्यामध्ये रोजच्या रोज कचऱ्याच्या अशा पद्धतीची जी तक्रार जी होते, म्हणजे पडला पडल्यानंतर उचललाच जात नाही. आणि लोकप्रतिनिधी जे आहेत ते इतर कुठले श्रेय घेण्याचे ज्या वेळेला विषय असतात त्यावेळेला सतराशे साठ जण लाईनीत येऊन उभे राहतात, पण ज्या वेळेला असा कुठला विषय असतो तिथं कोणी फिरकत सुद्धा नाही. आणि हे जर असं जर सातत्यानं जर जर राहिलं तर परिस्थिती सुधारायची कशी? म्हणजे आम्ही कर रूपानं जे काय ब ब सगळे नागरिक जे पैसे देतात त्याचा अशा पद्धतीनं अपव्यय होऊन फक्त ठेकेदारांची पोटं जर भरली जाणार असेल आणि आम्हाला ह्याच त्रासाला जर सामोरं जावं लागणार असेल तर आम्ही असं करावं तरी का?